आज या नवीन जो हायवेचं काम सुरू आहे, जे रोड वाइंडिंग वाढले, ते त्याच्यामध्ये ज्या सेंटरपासनं 18 आणि 23 हा वाद होता आणि 18 कुठून आहे आणि 23 मीटर कुठून आहे हा त्या नगरपालिकेचे जे इंजिनियर आले होते त्यांना कन्फर्म नव्हता, तरी देखील अतिक्रमण काढलं जात होतं. आणि दुर्दैव होतं की त्यांनी जोपर्यंत कन्फर्म करत नाहीत, आउटर लाईन टाकत नाहीत, तोपर्यंत ते कारवाई करणं ही बेकायदेशीर होती. आणि बेकायदेशीरचा एक भाग म्हणून आपण इथं बघू शकताय, एक इथं बस स्टॉप होता, तर तो बस स्टॉप माजी आमदार भारतनाना भालके साहेबांच्या फंडातनं दिलेला बस स्टॉप होता आणि तो बस स्टॉप त्या ठिकाणी JCBच्या साह्यानं चुरडला गेला आहे आणि त्या ठिकाणी त्याचं खूप मोठं नुकसान केलं आहे. परंतु तोच जर बस स्टॉप त्या नगरपालिकेच्या अधिकाऱ्याने खालून नटबोल्ट खोलले असते किंवा खालून कट केला असता, अद्दर उचलून बाजूला ठेवला असता, तर ती दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी वापरता आला असता किंवा तो रस्ता झाल्यावर देखील वापरता आला असता. परंतु त्या ठिकाणी अधिकारी निर्भयपणे त्या ठिकाणी भूमिका घेत आहेत की जर आपण त्या ठिकाणी व्यवस्थितशीर काढलं तर नुकसान देखील होणार नाही, परंतु चुकीच्या पद्धतीने काढलं जात आहे. आत्ता आम्ही त्या सर्व अधिकाऱ्यांना जाब विचारला, सेंटर लाईन काढून आउटर लाईन काढून देतो आणि मगच अतिक्रमण काढण्याची जी भूमिका आहे ती घेतली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. आणि जो बस स्टॉप आता त्या ठिकाणी चुरडला गेला आहे, जो बेकायदेशीररित्या काढून टाकला आहे, तर तो परत रस्ता झाल्यानंतर नवीन त्या ठिकाणी बस स्टॉप हायवेच्या अधिकारी कॉन्ट्रॅक्टर देतो म्हणले असं त्यांनी कबुली दिले. त्यामुळे इथले खोकेधारक, इथं असणारे दुकानदार, छोटे व्यावसायिक यांचं पोट ह्याच्यावर अवलंबून आहे आणि आज त्यांच्यावरती जी कारवाई होती आहे ती कारवाई होत असताना त्याचं जर पूर्वनियोजित सांगितलं, त्या ठिकाणी योग्य प्लॅनिंग केलं, कुठून कुठं होणार आहे, तर यांचा व्यवसाय देखील बंद राहणार नाही. रस्त्या उन्हाचे दिवस आहेत, लोकांवरती हाल अपेक्षा होत आहेत आणि अशामध्ये नियोजन नसल्यामुळं कुठून कुठं काढायचे जे आउटर लाईन ठरलेली नसल्यामुळं हा त्रास होतोय. एक मिनिट आहे, आता एवढं तर मान्य आहे तुम्हाला, कन्फ्युज आहे ती मान्य झालं ना.
काम थांबवू नका, माप टाका
आता जर यांनी जी काय मार्किंग करून देतील
आम्ही अतिक्रमण काढणार
तोपर्यंत
हो, माहिती नसताना काढलंच कसं काय तुम्ही?
ऐका हो, एक मिनिट थांबा हो, ऐका हो,
कन्फर्म म्हणताय माहिती नाही, मग आलाच काय? गुर राखता का तुम्ही?
एक मिनिट थांबा, थांबा हो, थांबा थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट बोलू द्या मला आधी.
गुर राखता का? इंजिनियर आहे तुम्ही नगरपालिकेचा, आम्हाला नाही. तुम्ही गुर राखता का मग? तुम्ही गुर राखता का? तुम्हाला जर माहित नसेल तर लोकांच्या आयला घोडा लावायला, भंगी लावायला आला का तुम्ही? हा, कशाला आला तुम्ही मग? तुम्हाला काय माहित नाही तर गुर राखता का तुम्ही?
एक
नाही, हे काय गुर राखत होता काय मग?
काय?
इंजिनियर आहे ना तू नगरपालिकेचा, गुर्रा होता काय म्हणतोय?
ऐका ऐका, काय कोण कोण हो, मी नाही म्हणत, ह्यांना सांगतोय मी, ह्यांना सांगतोय मी, ह्यांना सांगतोय, ह्यांना सांगतोय.
कन्फर्म झालं नाही, मला माहित नाही. मग 18 मीटर जर ही बनत असेल आणि तू का 23 का तुझ्या बनवून टाकतो का? हा, ह्यांना सांगतो मी, का गुर राखत होता का तू? नगरपालिका काम, तुझ्याकडे कागद नाही, कागद दाखव म्हणलं, कागद दाखवत नाही तू.
काय आम्ही आमच्याकडे काय कागदाचा विषय?
हा, आमच्यावर आला कशाला आला तू काढायला?
ह्यांची रोड हे करते.
ए, तू आला का काढायला मग?
तुम्ही व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित
मी नीटच बोलतोय, नीटच आणि व्यवस्थितच. तुम्ही आलाच का मग?
ही घेऊन ये.
तुम्ही आलाच का काढायला? माहित नाही तर कशाला आला?
दोन मिनिट.
आला माहित नाही मला, आला का काढायला?
दोन मिनिट.
त्या लोकांना मान नाही घालाय, ह्याला माहित नाही तर का आलाय ना?
ए बाबा,
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
मग
ऐका एक मिनिट, तुमचं मला कळलं.
त्या लोकांच्या घरावर कुशी ठेवायला आलाय.
बरं, एक मिनिट आता ऐक,
18 मीटर असताना तू काय कारण आहे तुझा?
2 मिनिट ऐका
घेतले आम्ही,
काय कागद कागद दाखव म्हणून मी सकाळपासून दाखवतोय.
बापू, बापू,
आम्ही घेतले.
आबा, मी याला सकाळपासून म्हणतोय, 18च्या वर जी 7 मीटर वाटवलं त्याला कागद दाखव.
एक मिनिट ऐका.
मी सकाळपासून म्हणतोय यांना. मी ज्या टायमाला ह्याचा अभ्यास केला आबा, ह्या उकरल्यापर्यंत यांचं 18 मीटर होतं. इथनं सुटल्यानंतर त्यांचं 23 मीटर आहे. मी यांना तीच सांगतोय, पण हे काय ऐकायला तयार नाही.
आम्ही कशाला
ऐका ऐका, एक मिनिट थांबा
त्या लोकांना नांगूर
मार्किंग केलंय?
बापू, एक मिनिट थांबा थांबा, एक मिनिट.
फिरवायला लागा तुम्ही.
आता आम्हाला फक्त एवढं कन्फर्म सांगा की ही जी आता 18 मीटर म्हणजे ही खोकी येते का नाही?
नाही ते
नाही, त्यांना माहिती आहे की, त्यांना माहिती आहे.
एक मिनिट थांबा की हो, त्यांच्याकडनं बोलून घ्या.
टाकायला लावा आता समोर
अहो 2 मिनिट ऐका बापू, माझा ऐका
हे बघा, हे बघा,
वर जायला.
माझा ऐका की, एक मिनिट ऐका माझं.
ऐका ऐका ऐका, ते खोकी येते, ह्यांनी मार्किंग करून दिलंय ह्यांच्या लोकांनी, बरं का?
थांबा थांबा की, थांबा, ऐका माझा, ऐका हो, 2 मिनिटं माझा प्रश्न समजून घ्या.
मग आम्ही काढलं. हा, आम्ही काय तसं काढलेलं नाही.
तू बघा, वाद वाढवायचा नाही, मुद्दा समजून घ्या.
नाही, काय करायचंय, वाद विषयच नाही आम्हाला. काय
माझा प्रश्न साधा आहे की ही खोकी त्या 18 मीटर मध्ये येते का नाही एवढं सांगा तुम्ही.
त्यांनाच माहिती आहे.
ऐका
तुम्ही टेप टाकलं का?
आता तुम्ही काढायला आलाय ना, तुम्ही काढायला आलाय ना, तुम्ही कशाला हात लावला आमच्या खोक्यांना?
त्यांना माहित आहे त्याला, तुम्ही काय आला इथं? अहो, मग आडवं बोलताय.
ऐका हो, ऐका की
त्यांना माहित आहे, ह्याला माहित नसताना विचारता कसा?
त्यांनी टाकलाय ना, मग तुम्ही कशाला हात लावला?
हो,
त्यांनी टाकलंय
हो आबा,
एक मिनिट,
तर ह्यांनी कशाला हात लावला?
आबा, एक मिनिट थांबा, 2 मिनिटं.
एक मिनिट, एक मिनिट
मला सांगायला माहित नाही, आला कशाला मग इथं?
ऐका, एक मिनिट माझा ऐका, माझा ऐकून तर घ्या का.
हा, टेक्निकली आबा जरा 2 मिनिटं
माझा माझा शांत बरं का, माझा एक ऐका, साधा प्रश्न काय सांगतो की 18 मीटरचं ह्यांनी मार्किंग करून तुम्हाला दिलंय का? दिलंय का?
कुठं टाकू द्या, चला व्हिडिओ दाखवू द्या, व्हिडिओ दाखवू द्या आबा.
ऐका हो, ऐका तर एक मिनिट ऐका ऐकत का तुम्ही?
ह्यांच्या दुकानापाशी तर 16 मीटरचं मार्किंग.
2 मिनिट, 2 मिनिट.
थांबा की 2 मिनिट थांबा. हा ऐका,
माझं म्हणणं साधं समजून घ्या, तुम्हाला हायवेनं 18 मीटर मार्किंग दिलंय का?
हो, त्यांनी दिल्याशिवाय आम्ही काहीच केलेलं नाही.
ऐका, दिलंय ना?
हो.
दिलेल्या मध्ये ही खोकी येते का नाही? आता ऐका, मुद्द्यावर बोला, हे बाकीची बोलू नका.
नाही बोलणार कोणी सुद्धा. 2 मिनिट थांबा. हा
ऐका, हायवेनं तुम्हाला 18 मीटरचं मार्किंग दिलंय, दिलंय का नाही?
हो, दिले आणि नगरपालिकेची तक्रार केली.
दिलंय. ऐका, अहो साहेब ऐका माझं
नॅशनल हायवेचे बघा, आता वेगळं सांगतात, 22 मीटर म्हणतात. या इकडे.
एक मिनिट, हो थांबा,
कॉन्ट्रॅक्टर आम्हाला कन्फ्युज करतात.
अहो 2 मिनिट थांबा की मग आम्ही
दत्त साहेब, 2 मिनिटं जरा, दत्त साहेब तुम्ही जरा 2 मिनिटं थांबा, जरा जरा ऐकून घ्यायची भूमिका घ्या.
22 इंजिनियर हाय साहेब.
काय एकदम एक्झॅक्ट सांगितलं.
सर, वो जो हमारा फोर व्हीलर जो खड़ा है ना, वहाँ से उधर है 18 मीटर, वहाँ से आगे है 23 मीटर।
2 मिनिटं, एक मिनिट, दोन
कहाँ से?
ये जो आपका दुकान था, वो जो रोड क्रॉस किया है, उससे
अरे
कशावर केलंय कन्फर्म?
आगे हो।
थांबाय, थांब जरा.
उसमें इसके लिए क्या है आपके पास?
प्रूफ दिखाओ ना, प्रूफ.
नहीं नहीं नहीं, आपका प्लान.
मार्किंग ह्यांनी करून दिली.
एक मिनट थांबा आता आता 2 मिनिट
आता तुमचं संपला विषय आता. आता तुम्ही का बसा, आम्ही ह्यांना बघतो आता.
तुम्ही आपके पास क्या है कि यहाँ से 18 है, यहाँ से 30 है, आपके पास क्या है?
सर, हमारे जो सीनियर थे ना, बोले इस चैनल से 23 मीटर लेना।
नहीं, ठीक है रे, तेरे को वो 39 पॉइंट कुछ है ना, वो किस पे लिखा हुआ है? क्या है मतलब तुम्हारे पास? अरे वर्किंग ड्राइंग है, क्या है तुम्हारे पास? अरे 2 मिनट
दोन मिनिटं जरा.
हाँ, इसमें सर ये 1 मीटर एक्स्ट्रा लिया गया है ना, 2 मीटर
एक मिनट, हाँ
ये किसने बनाया?
तुषार सर बोले बढ़ा के इसीलिए 23 मीटर पे लगा रहे हैं।
2 मिनट थांबा बापू, 1 मीटर क्या क्या क्या?
वो तुषार सर बोले थे
अरे 2 मिनिटं लागा नो, त्याला मारून काय मिळणार आहे?
एक 2 मिनिटं तुम्ही थांबा जरा.
कळणारच नाही.
काम करने में दिक्कत आएगा ना, इसीलिए एक्स्ट्रा खुदा
त्यांना मारून काय उपयोग नाही. जरा शांत बसा. कोणाला हात कोणाला उचलायला नाही, कायदा आपण हातात घ्यायचा नाही. आपण आबा म्हणते नियमाला वागायचं आहे.
सोपा आहे. हा, आता एक मिनिट बापू, बापू एक मिनिट.
विषय संपला, कायदा कोणी घ्यायचा नाही.
जैसे कंक्रीट वगैरह करने में दिक्कत होता है ना सर, तो 1-2 मीटर एक्स्ट्रा खोदते हैं।
ठीक है, मालूम है. अभी हमारा बात ये चल रहा है कि कहाँ से 18 है.
ये जो ये
अरे तू बताएगा वो नहीं बोल रहा मैं, तू बताएगा वो उस पर हमारा भरोसा नहीं है. तू वर्किंग ड्राइंग बोल. एक मिनट,
वो है सर, हमारा चाइनेज है 720 20 चाइनेज, एक हम लोग का चाइनेज आता है ना, ड्राइंग चाइनेज, उससे 720 है।
700 क्या हाँ हाँ, उसका क्या ड्राइंग दिखा ना, वर्किंग ड्राइंग दिखा ना.
ये किसने बनाया?
एक मिनिट, एक मिनिट.
थांबा थांबा, यानं त्यानंच बनवलं.
नाही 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 नाही, अहो ही नाही हो,
थांबा की, ऐका की, त्याचंच आहे.
हे नाही मेंबर, थांबा, वेगळं दुसरं.
वर्किंग ड्रॉइंग वेगळं असतं,
त्यांच्याकडे काय ते बघू दे, इथे दाखवतो का नाही.
ही वेगळं आहे. वर्किंग ड्रॉइंगचा अर्थ काय? अख्ख्या रस्त्याचा नकाशा कुठं काय आहे त्याचं वर्किंग ड्रॉइंग असतं.
हा, पूर्ण तिथून ती ही बाउंड्री तेच की आडवं मीटर सगळा.
नाही नाही, ह्या रस्त्याची वाढवा.
वीस नंबर कुठे आहे?
हो मेंबर, आबा सावली
हा
नहीं है ना,
अलीकडे मेंबर, अलीकडे या. अलीकडे या.
PD प्रोजेक्ट डायरेक्टर
नाही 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 नाही, प्रोजेक्ट मॅनेजर
किधर है? किधर है?
बघा, ऐका की आबा, ह्यांच्यातलं कोणालाच काय माहित नाही, हे उगाच काढाकाढी करायला.
सगळे आपल्या मनानं चालवलं
त्यांना कोणालाच काय माहित नाही.
एक मिनिट, ते पवार साहेब कुठे आहेत? हा,
सर्व्हिस रोड आपण ह्या चॅनल आलो ना, टिपरिंग पोर्शन येतो 100-150 येतो.
100% मान्य आहे. पवार साहेब कुठे गेले?
पवार साहेब
कुठून 18 आणि कुठून 23 आहे ही कन्फर्म नाही. ही तर तुम्हाला पण कळालंय का?
100% पाटील साहेब, मी ह्यासाठी 2 दिवस थांबलो होतो ह्यांच्या कन्फ्युज मुळे.
ऐका माझं अजून ऐका, अहो माझं मत ऐका की आता तुम्हाला मान्य आहे का की कन्फ्युजन आहे यांचं?
हो, 100%.
बरोबर. तुम्हाला माहित आहे का 18 आणि 21 कुठं आहे, 23 कुठं आहे? ऐका, तुम्हाला माहित आहे का विचारतोय?
त्यांनी मार्किंग करून आम्हाला काहीच माहिती नाही.
ऐका, माझा साधा प्रश्न आहे, चर्चा करतोय.
नाही नाही नाही, माहिती नाही अजिबात नाही.
पत्रकार लिहून घ्या.
ऐका माझा
हा, माहिती
पत्रकार बंधू लिहून घ्या.
2 मिनिट
नाही नाही, लिहून घेऊ द्या पत्रकारांना.
माझा मुद्दा ऐका
हा, अजिबात नाही. आम्हाला ह्यांनी मार्किंग करून दिले
बरं, माझा ऐका, तुम्हाला 18 कुठून आहे आणि 23 कुठून आहे माहित आहे का?
ना, अजिबात.
बरं, तुम्ही 18 आणि 23 जोपर्यंत हायवेकडनं कन्फर्म होत नाही ती पॉईंट तोपर्यंत काय हलवू नाही.
हां, 100% मी 2 दिवस थांबलो पण होतो.
मान्य आहे का तुम्हाला? आता आता अजून मान्य आहे का?
हो, अजून मान्य.
आता थांबणार का?
हो, थांबलो. आता मगाच म्हणलं की मी थांबलो.
ऐका, आता 18 आणि 23 जोपर्यंत ती कन्फर्म करून देत नाही तोपर्यंत तुम्ही काय ह्या वादावादीत पडू नका, बरोबर?
हो, आत्ताच साहेब. हो, नाही, अजिबात नाही. हे 100%.
आता तुमचा विषय, तुम्ही तुमचे मॅनेजर कोण आहेत ऐका, आणि 18 आणि 23 ह्यातली प्रमुख एक 5 लोक घ्या आमची ह्या दुकानदारातली.
16च्या ठिकाणी 18 टेप धरतात,
ऐका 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 हो, माझा ऐका तरी बापू.
ऐका
16चा टेप 18 धरतात.
अहो माझा ऐका तरी एक मिनिट,
ऐका मेंबर, पूर्ण होऊ द्या.
मी तर पहिल्यांदा राहणार आहे.
एक मिनिट ऐका की, माझा ऐकून तरी घ्या.
ऐका की जा भाऊजी,
साईडला आहे बाई तुम्ही,
हवा येऊ द्या, हवा येऊ द्या थोडी.
थोडं मागे
तुम्ही काय करा पहिलं, तुम्ही पण साहेब समजून घ्या एक गोष्ट, रोडचा सेंटर काय आहे ती कन्फर्म करा.
100%.
सेंटर कन्फर्म झाल्यानंतर तिथून कुठून 18 आणि 23 आहे ही पॉईंट कन्फर्म करा. तो कन्फर्म झाल्यानंतर 18 कुठे येते त्याच्यासाठी यांच्यातले 5 दुकानदारं घ्या आणि ही समजून सांगा ही 18 आहे आणि इथून ही 23 आहे. 18चा पहिला विषय संपल, त्यात तर कोणाची अडचण नाही. 23च्या बाबतीत तुम्ही कन्फर्म केल्यानंतर आम्हाला सांगा, आम्ही येतो. तुमचा जी काय प्रॉब्लेम आहे आम्हाला रस्त्याला अडवायचं नाही, पण जर तुमच्या ह्याच्यात येत नसताना कारवाई होणे.
नाही नाही, तसं काय ते तोच विषय आहे ना.
हां, अहो
नाही ते पण तसं नाही.
आम्ही काय
साहेब, ते आता बस स्टँड त्यात नव्हतं. आता तुमच्या एक मिनिट ऐका, एक मिनिट बापू,
पहिलं काय झालं पहिल्या टायमाला, थांबा थांबा आबा, ज्या
ऐकाय मेंबर,
बापू एक मिनिट माझा ऐकता का?
टायमाला यांना सांगितलं तेव्हा
माझा ऐकता एक मिनिट.
ऐकाय मेंबर.
आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही मोजलं 100 मीटर बस स्टँडच्या मागं आहे, ऐका बॉर्डरवर आहे, मग बस स्टँड निघत होतं का? अहो एक मिनिट थांबा की राव.
मग कसं काढाय पाहिजे, कसं काढाय पाहिजे, ती
ओ बापू एक मिनिट ऐकता का? बापू ऐकता का?
काढाय कसं पाहिजे?
अहो बापू एक मिनिट ऐक, 23 मीटर तिथून पुढं आहे.
तुमच्या बापाची इस्टेट आहे काय कसं बी काढायला?
अहो एक मिनिट बापू, तिथून पुढं आहे का नाही? तिथून पुढं आहे का नाही? तिथून पुढं आहे नाही? तिथून मागं तर 18 आहे, की तुम्हीच मागाशी दाखवलं. मग बस स्टँड जर 18 मीटरमध्ये येतंय तर त्याला एक दिवसानं ते कापून तुम्ही काढू शकता का नाही? परत ते आणून बसवू शकता का नाही? आता त्याला 2-2.5 लाख रुपये आमदारानं खासदारानं फंड दिलाय.
त्याला वर्ष वर्ष आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मागं फिरावं लागते.
एक मिनिट ऐका हो, ऐका ऐका बापू माझं ऐका की एक मिनिट, एकच मिनिट, माझं कंप्लीट होऊ द्या की.
बाबा आता मी बोलतो 2 मिनिट. आणि यांना विनवण्या केल्या तुम्ही.
अहो माझं एक मिनिट कंप्लीट होऊ द्या की, एक मिनिट कंप्लीट होऊ द्या. तुमचं कोण कॉन्ट्रॅक्टर आहे जे कोण असेल त्याला एक गोष्ट अशी आहे सांगा की बाबा हा बस स्टॉप आम्हाला नीट काढायचा पाहिजे होता, ती नीट काढला नाही तर तुम्ही त्याच्या बदल्यात नवीन बस स्टॉप बसवून देणार आहे का?
देणार देणार देणार.
जसा आहे तसा आमचा
ठीक आहे, ऐका, सगळ्यात एकच त्यांनी कबूल केलंय, त्यामुळे आता विषय
तर आता एक मुद्दा आबा ऐका, ही जी नुकसान केलंय ह्याची भरपाई कोण देणार?
बरोबर, महत्वाचा मुद्दा आहे. आबा बरोबर आहे, बांधून घेतलं पाहिजे.
ह्या ज्या खोकादारांचं नुकसान केलं ह्या पवार साहेबाला काय सुद्धा माहित नसताना
एक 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 मिनिट बापू बापू
पूर्वकल्पना नसताना काढलंच कसं?
ह्यांच्याकडे एक कागद नाही. मी सकाळपासून यांना कागद मागतोय की तुम्ही मार्किंग किती दाखवा, काय दाखवा, यांना काय माहित नसताना त्यांनी जबरदस्तीनं ह्या गोरगरिबाचं नुकसान केलं, याची भरपाई कोण देणार?
बापू, आपण एक काम करू आधी, ऐका, तुम्ही पहिलं काम
नाही, यांनी जसं कबूल केलं का ना बस स्टँडचं, तसं तुम्ही कबूल करा की नुकसान केलं भरून देणार म्हणून.
ती भरपाई कोण देणार? रावसाहेब, ये भरपाई कौन देने वाला है?
जर असेल तर नियमात, नसेल तर भरून द्यायचं तुम्ही.
जो नुकसान किया इसका भरपाई कौन देने वाला है?
पवार
माहित नसताना आडला नारायण धरे गाढवाचे पाय असं काम यांचं झालंय.
ऐका पवार साहेब, आता
हा,
शूटिंग चालू ठेवा.
तुम्हाला कन्फर्म झालंय, यांचा जोपर्यंत सेंटर निघत नाही, रोडचा सेंटर निघत नाही, तिथून 18 मीटर 16 मीटर जी कन्फर्म होईल.
100%.
आता ही सांगतायत ऐका, 16 आणि 18 मध्ये कन्फ्युजन आहे. ती आम्ही त्या अधिकाऱ्याशी बोलू की 16 का 18 युटिलिटी आहे 2 मीटर, ठीक आहे, रोड वाइंडिंग नाही, बरोबर ऐका. खरं तर ती 16च आहे, गटरीच्या पलीकडे काही विषय संपतोय. 2 मीटर त्यांना काय पाहिजे ऐका ऐका, त्यांना कॉन्क्रीट करण्यासाठी, पोल शिफ्ट करायसाठी पाईपलाईन आहे, त्यामुळं ती जी काय आहे त्यांचं ती तुम्हाला कागदावर घ्या. तुम्ही दोन दोन ऐका घ्या, ऐका बापू माझं एक मिनिट ऐका, तुम्ही त्यांच्याकडनं लेखी घ्या की ह्या मीटरपासनं ह्या इथपर्यंत, ऐका बापू एकच मिनिट माझं ऐका तरी घ्या.
ते धरूनच घेतले 18, ते धरून माहिती नाही रे, त्यासाठी सांगतो.
तुम्ही यांच्याकडनं हायवेकडनं कागदावर घ्या की ही सेंटर आहे, इथून 18 आहे, इथून 23 आहे, दुकानात नाव लिहा एखाद्या, डेपो लिहा, आणि इथून यांच्याकडनं तसं घ्या, कागद हातात ठेवा, म्हणजे तुमचा त्रास संपल. नाही तर तुम्ही उद्या पण आम्हीच बोलणार आहे तुम्हाला.
बरोबर. ऐका, आम्ही
तुम्ही ज्या दिवशी काढायला येणार, ऐका ऐका, तुम्ही 2 दिवसांनी ज्यावेळेस काढायला येणार आहे त्या दिवशी तुमच्या हातात ती कागद असला पाहिजे, म्हणजे हा त्रास तर टळेल.
त्याच्यामुळेच आमची लोक म्हणले ठीक आहे, ह्यांचं कन्फ्यूज अजून हे आणि ह्यांनीच मार्किंग दिल्यावरच आम्ही काढतोय, तसं नाही काढत.
आता ऐका, अजून पण तुम्हाला सांगतो, त्यांनी म्हणल्यावर सुद्धा तुमच्याकडे लेखी ठेवा, तुम्ही लेखी आता हायवेकडनं घ्या की इथून एवढा आहे, आणि मग तुम्ही ती वाचून दाखवा लोकांना, म्हणजे तुमचा त्रास संपला, नाही तर तुम्ही वाईट व्हायला लागला.
हो, नाही नाही
आता ह्या चुकी तुमच्या का ना
त्याला दोघांना मॅच करेल, तर त्याच्यामुळे इकडे जागा आपण तेवढी 23 मीटर सुरुवात.
नाही नाही नाही, कर्व आहे.
टोपी तुझी मध्ये
येतंय ना करो, माहित आहे की एवढा कसं करू, एक ठीक आहे ना, 10 मीटर 5 मीटर.
ऐका तुमचं, ऐका हो साहेब, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका ऐका साहेब, मी काय म्हणतो ऐका, तुम्ही
ड्रॉइंगवर सांगतो तुम्हाला.
हे BSNL ची व्यवस्था करायला लागले, तिथं कुठे गेला ती BSNL ला लागतं की
हे एक मिनिट थांबा की, एक मिनिट, हो एक मिनिट बापू,
त्याला वायर टाकायची बाहेर.
ए अरे बाबा ऐक, वर्किंग ड्रॉइंग आहे
वर्किंग ड्रॉइंग ही सर TCS.
आहे ना, वर्किंग ड्रॉइंग मध्ये तुम्ही दाखवू शकता.
हो, आम्ही काय करतो,
हा ऐका ना, ऐका हो साहेब, वर्किंग ड्रॉइंग पवार साहेबाला दाखवा, पवार साहेबाला दाखवा.
ऐकी लागा थांब की, ऐकी पुढे बोलते माणूस, मग ऐकी माणूस
पूर्ण तर माझं बोलणं नाही.
2 मिनिटं थांबा.
पुढं काय बोलते.
तानाजी
जरा शिस्तीत होऊ द्यात.
एक मिनिट.
ऐका साहेब.
काय बोलतो ऐकून
हो, ऐकून घ्या.
हे पवार साहेब आणि तुम्ही हे कन्फर्म करा, 18 कुठून आहे, कर्व कसा आहे आणि एका सिम्पल असं जसं पेपर दिला आहे असं समजेल असा एक द्या ड्रॉइंग करून, तुम्हाला अवघड नाही आणि ही लोकांना समजेल की तुम्ही करून द्या.
एका कागदावर मी ड्रॉइंग
आणि नाही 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 नाही.
नाही, कच्ची नको आहे. सही शिक्क्या पाहिजे नाही, कच्ची काय बी करू नका.
त्यांची सही शिक्का देत. ऐका, ऐका.
काळाचं पांढरं. अहो लय लोक पुढचे आधी आबा 16 ठिकाणी 18 मीटर लागतात.
Working drawing.
अहो लय नालायक लोक आहेत ती. तुम्हाला माहित नाही. हा.
मारलाय का?
आणि त्यांना सपोर्ट करतात आमचे अधिकारी.
सेंटर पॉईंट मारतो या पॉईंट.
तुम्ही आमचं बोला पाहिजे. आज आम्ही कर भरतो म्हणून तुम्ही पगारी खाताय.
सेंटर मारला नाही.
सरकार काय त्या खिशातलं देत नाही.
ऐका की. माझा मुद्दा समजून घ्या, एक मिनिट ऐका. माझा प्रश्न तो आहे की सेंटर पॉईंट मारलाय का नाही?
पॉईंट आता तिथं आम्ही मारला आहे, एक पॉईंट आम्ही मार्क केला आहे.
तुम्ही नका वाद करू.
तिथं जागेवर केला आहे.
बरं ऐका, आता ह्यांनी जे अतिक्रमण काढायचं तर हे 18 मीटर तुम्ही मार्किंग करून दिलं का नाही दिलं?
मार्किंग आम्ही करूनच सांगा.
तेच की मला तर
त्यांचा कर्व आणि हे तुम्ही त्यांच्याकडनं कागदावर घ्या.
घेतो, आता कागदावर घेतो, पण आम्ही मनाने काय ह्यांनीच मार्किंग दिलेलं आहे तेवढं आणि त्याच्या पण एक एक मीटर
अजून पण मी तुम्हाला सांगतो, ऐका.
अर्धवट माहिती पवार घेऊ नका हो साहेब. लोकांनी आई शपथ आम्ही खरंच ठेवलंय म्हणजे तुम्हाला फक्त बोलून दुखवलंय.
एक मिनिट ऐका.
हा.
त्यांनी जर तुम्हाला
खरं सांगायची गोष्ट म्हणजे बोलून दुखवलंय फक्त एवढं सांगतो, कारण आम्ही भरतोय तेव्हा पैसे पगार तुम्हाला मिळते, टॅक्स आम्ही भरतोय तेव्हा तुम्हाला पैसे मिळतात आणि तुम्ही आमच्या जिथं ह्याच्यावर JCB फिरवायला आलाय लगेच न माहिती घेता. अरे तुम्ही अधिकारी आहे.
तुमचं आणि माझं काही
मग वाद नाही तर तुम्हाला माहित नाही तर कशाला आला?
कोण म्हणलं
माहिती नाही मग माहिती आता विचारता तुम्ही.
तुम्ही शब्द फिरवताय, माहिती नाही पण म्हणताय, माहिती आहे पण म्हणताय.
आम्ही काय आम्ही
तसं नका.
नगरपालिका राव तुम्ही
काय सांगतोय ऐका.
हा सांगा.
माहिती काय
थांबा, थांबा, यांचं ऐकू आता.
ह्यांनी मार्किंग करून दिलेल्यातलं अतिक्रमण काढतोय.
ती म्हणतो मार्किंग माहित नाही म्हणतो आता.
कोण म्हणतोय?
ती म्हणतोय मार्किंग.
सांगतात की
त्यांनी सांगितलं तुम्हाला ही खोकं काढ म्हणून.
बापू, एक मिनिट ऐका आता. आता तुम्ही जोपर्यंत ती कन्फर्म करत नाही आता तर थांबलंय.
नाही, आम्ही तोपर्यंत काहीच
आता झाडं जेवढी पाडल्यात, जेवढी झाडं पाडल्यात, जेवढं आमचं नुकसान केलंय त्याची भरपाई द्यायची आम्हाला.
ऐका.
भरपाई मिळलीच पाहिजे. मिळली पाहिजे का नाही? भरपाई मिळली पाहिजे का नाही? तो पण रस्ता होऊ देणार नाही. हा.
बापू एक मिनिट.
आता सांगतो आम्ही.
सेंटर लाईन मार्क करून आउटर लाईन मार्क करतो, ते सगळं तुमच्या समोर दिसेल.
आधी काय झालं होतं, विषय काय आहे इथला?
आम्ही सांगेन की आधी काय झालं.
विषय काय आहे? आता सर सांगतो. बाकीचा सर सांगतो.
बोला बोला.
2 मिनिट आहे का?
बोला.
तुमचं काय काम चालू होतं आणि लोकांचा आक्षेप काय आहे, कशामुळे तुमचं काम थांबवलं एवढं सांगा फक्त.
हम्म. नाही, आता कसं आहे, आम्हाला जे नगर परिषदेची जे जागा आहे.
3 महिने झाले.
नगर परिषदची जी जागा आहे, जिथपर्यंत बाउंड्री आहे तिथपर्यंत एन्क्रोचमेंट जे होतं तर ते ते प्रक्रिया चालू होती एन्क्रोचमेंट काढण्याची.
किती बाउंड्री आहे नगर परिषदेची?
ती त्या फेन्सिंग पर्यंत आहे.
आणि तुम्हाला कुठपर्यंत अक्वायर करायचं होतं, रस्ता कुठपर्यंत करायचा होता?
आम्हा- आम्हाला 23 मीटर आणि 18 मीटर असं मॅच करायचं आहे.
मीटर मध्ये काय सांगा. कुठनं कुठपर्यंत?
ही आता इथे आपला बुवाचा पांठेला जो आहे त्याच्यापासून तिथे आपल्या इथपर्यंत काय नाव आहे? 100 मीटर इकडे मागच्या बाजूला.
रुंदी किती आहे रस्त्याची डिवायडर पासून?
डिवायडर पासून आता किती आपलं ते 9 आणि 18, 9 मीटरचा रस्ता आहे.
इन्क्लुडिंग.
9 मीटर रस्ता आहे.
आणि पुढे सर्व्हिस रोड वगैरे काय आहे का?
त्याला ड्रेन आहे साईडला या पोर्शनमध्ये 2 मीटर, 2 मीटर आणि सर्व्हिस रोड इकडे चालू आहे, मागणं बाजू चालू आहे.
टोटल किती किती जायची रुंदी? टोटल रुंदी सांगा तुम्हाला पाहिजे असेल.
2-4 मीटरचा मीडियन आहे आपला. 4 मीटरचा मीडियन आहे, म्हणजे सेंटरपासून 2, 9, 2, 11, 11, 9, 13, 14 मीटर आहे जवळपास.
बरं, आता ह्या लोकांना कशासाठी तुमचं काम रोखलं ते सांगा.
Utility वगैरे पकडून. आता ते त्यांचा थोडंसं जागेचं कन्फर्मेशन करायचं आहे आमच्या बाउंड्रीचं त्यांना.
का केलं?
आम्ही बाउंड्री मार्क करू, बाउंड्री आम्ही सांगितली होती, नाही सांगितलं असातलं काही भाग नाही आहे. 23 मीटर इथं इथनं जे चालू होते 23 मीटर आहे आणि मागे तिकडे 18 मीटर मॅच करायचं आहे, तर ते आता आम्ही आउटर लाईन पूर्ण मार्क करून घेतो आणि ते करू.
आता ऐका,
आपण तरी 23 मीटर मार्किंग इथं टाकली, चला दाखव.
तुमच्या चुकीच्या माहितीमुळे इथले नगरसेवक असतील किंवा नागरिक असतील सामान्य, ज्यांचं नुकसान
23
ठोकेदार काय तिथले?
झालं, ज्यांचं नुकसान झालं ते
त्याचं काय करायचं?
नाही, 23 मीटर इथं मार्किंग आहे सर, आम्ही 23 मीटरच काढायला लावलं इथं. ऍक्च्युली या ठिकाणी आहेच 23 मीटर.
होय, दाखवा ती कुठे आहे ती मार्किंग.
23 हा, ठीक आहे, ठीक आहे.
दाखवू दे किती आबा
ठीक आहे, दाखवतो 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 ते मीटर मार्किंग.
आणि मग काढताना तुम्ही मार्किंग नव्हतं केलं?
मार्किंग केलं आहे मी, मार्किंग नाही केलं अशातला भाग नाही आहे ना. चला चला, दाखवलं आम्ही मार्किंग केलं आहे, मार्किंग केलं आहे आम्ही, मार्किंग केलं आहे, असं नाही आहे.
पाणी मारत नाही.
शासकीय मालमत्ता जोखीमदारी ठेवायची कोणाची जबाबदारी?
आपण बोलू की ऐका.
हा, आम्ही नंतरच आम्ही हे अतिक्रमण काढणं चालू केलं होतं. मार्किंग आम्ही चुन्याची मार्किंग वगैरे पेंट मार्किंग केली आहे.
तुमच्या नगरपालिकेचं एकजूट का नाही?
होय, बस स्टॉप हद्दीत होता का तुमच्या?
आमच्या बस स्टँड काढायचं आहे ना, ते काढायचं आहे ते.
नुकसान झालं होतं.
आमच्या अलाइनमेंटमध्ये येते ते, आमच्या अलाइनमेंट.
अशा अशा पद्धतीने काढायचं आहे.
नट बोल्ट 200 रुपयाचा खर्च होता.
हा, देणार देणार
देणार त्याची?
देणार
नवीन नवीन
आणि किती दिवसावर रस्ता होणार आहे?
नवीन करू.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.